महाराष्ट्र सरकारने 28 जून 2024 रोजी लाडकी बहीण ही योजना जाहीर केली. राज्यातील स्त्री सक्षम तर कुटुंब सक्षम आणि कुटुंब सक्षम तर पर्यायाने समाजही सुदृढ होईल, या उद्देशाने स्त्रियांचं सक्षमीकरण केंद्रस्थानी ठेवून राज्य सरकारने ही योजना आणली. कोणत्याही घटकाला सक्षम करण्यासाठी आवश्यक पैलूंपैकी आर्थिक स्वावलंबन हे महत्त्वाचं आहे आणि आर्थिक स्वावलंबनामुळे आत्मविश्वास निर्माण होतो. त्या दृष्टिकोनातून महिलांच्या आत्मसन्मानासाठी आणि सक्षमतेसाठी ही योजना अतिशय महत्त्वाची आहे. राज्य सरकारची ही योजना स्त्रियांना आत्मिक बळ देणारी तर ठरली आहेच, शिवाय सक्षमीकरणाच्या दृष्टीने महत्त्वाचे पाऊल आहे. महिलांसंदर्भातील योजनांच्या इतिहासाचा थोडा अभ्यास करता असे लक्षात येते की अशा प्रकारच्या योजना इतर राज्यातही आणल्या गेल्या, परंतु भाजपाशासित सरकारांनी आणलेल्या योजना यशस्वीपणे राबवल्या आहेत. काँग्रेस किंवा इतर सरकारने राबवलेल्या योजनांमध्ये अडथळे निर्माण झाले, त्या बंद कराव्या लागल्या. कर्नाटकच्या काँग्रेस सरकारने 2023मध्ये गृहलक्ष्मी ही योजना आणली, पण टाइम्स ऑफ इंडियाच्या एका वृत्तानुसार सिद्धरमय्या सरकारने आणलेली ही योजना राबवण्यात असंख्य अडचणी आल्या. तेलंगणाच्या रेवंथ रेड्डी अर्थात काँग्रेस सरकारने महालक्ष्मी योजनेची घोषणा केली आणि अंमलबजावणी करण्यात मात्र दिरंगाई झाली. सरकार स्थापन केल्यानंतर 100 दिवसांच्या आत ही योजना लागू करू असं म्हणणाऱ्या तेलंगणा सरकारला अपयश आलं. हिमाचल प्रदेशमध्ये इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी ही योजना आणली गेली, परंतु ढिसाळ नियोजनामुळे ती त्यांना अंमलातच आणता आली नाही. पुढे काही महिन्यात लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि आचारसंहितेमुळे त्यांना ही योजना गुंडाळावी लागली. मध्य प्रदेश, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक या पाचही राज्यांचा विचार करता भाजपा शासित राज्यांना या योजना यशस्वीपणे राबवता आल्या आहेत. महाराष्ट्रातही भाजपा प्रणित सरकार आहे. या सगळ्या योजनांचा पूर्व इतिहास लक्षात आल्यावर युती सरकार ही योजना राबवू शकणार नाही, ही योजना बंद पडेल असे म्हणत विरोधी पक्ष त्यांच्या कर्तृत्वाच्या मोजपट्टीवर महायुती सरकारचं कर्तृत्व जोखायचा प्रयत्न करत आहेत. परंतु महायुतीचे नैतिक वैचारिक धोरण, राज्यातील समाजाविषयीची त्यांची दूरदृष्टी यांची त्यांना अजिबात कल्पना नाही असेच दुर्दैवाने म्हणावे लागेल. महाराष्ट्रात राज्य सरकारने 46,000 कोटींची तरतूद या योजनेसाठी केली आहे. कुठल्याही सरकारला योजना राबवताना दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात, त्या म्हणजे राजकोषीय तूट आणि महसुली तूट. महाराष्ट्र राज्याची सध्याची आर्थिक परिस्थिती चांगली आहे. त्याची दोन कारणे म्हणजे राज्याची महसुली तूट 0.4% इतकी आहे, तर राजकोषीय तूट 3.5% आसपास असायला हवी, ती आहे 2.5%. म्हणजेच राज्यात लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी यशस्वीपणे करण्यामध्ये कसलीही अडचण येणार नाही. म्हणून या योजनेमुळे राज्यातील महिला आणि मुलींना रोजगार निर्मितीस चालना मिळेल, तसेच आर्थिक आणि सामाजिक पुनर्वसन करणं शक्य होईल. महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषणाच्या परिस्थितीत सुधारणा होईल हे नक्की. राज्यातील महायुती सरकार महिलांना मजबूत आणि सक्षम करण्याचे प्रयत्न करत आहे. त्यासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही महत्त्वाकांक्षी योजना आणली. मात्र काँग्रेसचे सल्लागार श्री अनिल वडपल्लीवार लाडकी बहीण योजना बंद करण्यासाठी उच्च न्यायालयात गेले. हे वडपल्लीवार काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे निवडणूक प्रमुख म्हणून काम करतात, असा खुलासा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. ते असं म्हणतात की माझी विरोधकांना अशी विनंती आहे की त्यांनी लाडकी बहीण योजनेकडे राजकीय चष्म्यातून पाहू नये. ही योजना आपल्या बहिणींसाठी आहे. दिवसभर राबणाऱ्या महिलांच्या बँक खात्यात 1500 रुपये जमा होतात तेव्हा त्यांना त्यांचं मोल कळतं. तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्यांना 1500 रुपयांचं मोल कळणार नाही. त्यामुळे आम्ही मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली काहीही झालं तरी ही योजना सुरूच ठेवणार आहोत. बहिणींनो, तुमचा आशीर्वाद पाठीशी आहे तोपर्यंत ही योजना कोणीही बंद करू शकणार नाही, असा विश्वासही देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. काही लोक म्हणतात या योजना चालू ठेवू नका. मला या सगळ्यांचं खूप दुःख वाटतं. मला सर्व बहिणींना सांगायचं आहे की राजकारणात वेगवेगळे पक्ष असू शकतात, परंतु लाडकी बहीण योजना बंद करा म्हणून काँग्रेसचे वडपल्लीवार उच्च न्यायालयात गेले आहेत. त्यांनी ती योजना रद्द करावी यासाठी याचिका दाखल केली आहे. हे वडपल्लीवार कोण आहेत माहिती आहे का? काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि काँग्रेस नेते विकास ठाकरे यांचे ते निवडणूक प्रमुख आहेत. सुनील केदार यांचे राईट हँड म्हणून ते ओळखले जातात. वडपल्लीवार यांनी न्यायालयाला सांगितलं की या योजनांवर फार पैसा खर्च होतो, त्यामुळे या योजना बंद कराव्यात. मला या राखीची आण. फडणवीस म्हणाले, विरोधक या योजना बंद व्हाव्यात यासाठी न्यायालयात गेले. मात्र बहिणींनो, तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मी तुम्हाला आश्वासन देतो की तुमचा हा देवाभाऊ इथे आहे. तोवर उच्च न्यायालयात मोठ्यात मोठा वकील उभा करू. मला या राखीची आण आहे. काहीही झालं तरी या योजनांवर स्थगिती येऊ देणार नाही. आम्ही प्रयत्नांची शर्थ करू, उच्च न्यायालयात खटला लढू आणि या योजना चालू ठेवू. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आम्ही महिलांना 1,500 रुपये देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे विरोधकांच्या पोटात दुखायला लागलं आहे. कोणी म्हणतंय की महिलांना विकत घेता का, कोणी म्हणतंय महिलांना लाच देता का. पण विरोधकांना बहिणीचं प्रेम समजणार नाही, बहिणीच्या प्रेमाचं मोल त्यांना समजणार नाही. 1,500 रुपयात बहिणीचं प्रेम विकत घेता येत नाही, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिली. दरम्यान यावेळी लाडकी बहीण योजनेबाबत केलेल्या विधानावरून त्यांनी आमदार रवी राणा यांनाही नाव न घेता सुनावलं.
या संदर्भात बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, आमचे काही मित्र गमती गमतीत बोलताना काहीही बोलतात. कोणीतरी म्हणतं पैसे परत घेऊ, पण वेड्यांनो, या देशात भाऊबीज कधीच परत घेतली जात नाही. एकदा भाऊबीज दिली की त्याच्या बदल्यात केवळ प्रेमच मिळतं. त्यामुळे कोणी मत दिलं किंवा नाही दिलं तरी ही योजना बंद केली जाणार नाही. कुणाचा बापही योजना बंद करू शकत नाही, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावर दिली. आपल्या खात्यावर पैसे जमा झाल्यावर बहिणीला झालेला आनंद हा खरोखरच अमूल्य आहे. एक बहीण भावविवश होऊन म्हणतेय, राखी पौर्णिमेस आली ओवाळणी तबकात, मिळे योजनेची साथ, लाखो बहिणी सुखात. प्रयत्नाला हातभार, प्रयत्नाला हातभार, जगण्याला नवा अर्थ, हाती नियमित पैसा, बाई होईल समर्थ. कुणी म्हणे योजना ही आहे इलेक्शनपुरती, कोणी म्हणे योजना ही आहे इलेक्शनपुरती, राजकीय रंग देती, निंदा नालस्ती करती. न्यायालयाच्या दारात, न्यायालयाच्या दारात करा किती नाचानाच, भाऊ देतो का बहिणीला भाऊ बीजेची हो लाच. पैसे मिळताच माझ्या, पैसे मिळताच माझ्या ओठावर आलं हसू, आया बायांनो सांगते अफवांना नका फसू, आया बायांनो सांगते अफवांना नका फसू.